सर्व माता बंधू भगिनींना गणेशोत्सवाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक मनमिळाऊ व संयमी असे नेतृत्व माननीय श्री संतोष उर्फ साहेबा कोळी, माजी नगरसेवक, जत नगर परिषद जत व श्री संतोष उर्फ साहेबा कोळी युवा मंच जत.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
युवतीची गळफासानं आत्महत्या. जत तालुक्यातील रावळ गुंडवाडी येथील सारिका उर्फ रेणुका सोमलिंग संती, वयवर्षे एकोणीस, हिनं राहत्या घरी पंख्याला अडकवून दोरीनं गळफास लावून आत्महत्या केली. ही घटना शनिवारी सकाळी उघडकीस आली. आत्महत्येचं कारण समजू शकलं नाही. नातेवाईकांनी तिचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जत ग्रामीण रुग्णालयात आणला होता. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेची नोंद जत पोलीस ठाण्यात झाली आहे. अधिक तपास जत पोलीस करत आहेत.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.